नमस्कार, न्यूज 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. क्रीडा क्षेत्रात सुद्धा छोट्याशा गावातून खेळाडू तयार होणे गरजेचे, वर्षा कोरे यांचे प्रतिपादन. रात्रकालीन भव्य क्लोज कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन संपन्न. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, आर्थिक, धार्मिक, आध्यात्मिक विकासासोबतच क्रीडा क्षेत्रात सुद्धा छोट्याशा गावातून उत्कृष्ट खेळाडू तयार होणे गरजेचे आहे आणि त्यासाठी अशा खेळांचे आयोजन केले जात असल्याचे प्रतिपादन खैरी घरतोडा येथील सरपंच वर्षाताई कोरे यांनी केले. लाखांदूर तालुक्यातील खैरी घरतोडा येथे येथीलच छत्रपती कबड्डी मंडळाच्या वतीने आयोजित 2 दिवसीय रात्रकालीन कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षीय स्थानावरून त्या बोलत होत्या. तसेच कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे जोशेश वाडे यांनी युवा मंडळाच्या शासकीय योजना व क्रीडा सांस्कृतिक संदर्भात स्पर्धकांना माहिती दिली. या कार्यक्रमाचे उद्घाटन गावातील प्रतिष्ठित नागरिक शहादेव डोंगरे यांच्या हस्ते पार पडले. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून खैरी घरतोडा येथील सरपंच वर्षाताई कोरे, उपाध्यक्ष म्हणून कल्पना डोंगरे, तर प्रमुख पाहुणे म्हणून युवा समन्वयक जोशेश वाडे, सौरभ कुते, ग्रामपंचायत सदस्य खिन्नालाल लांजेवार, वनिता बावणे, राहुल कोरे, माजी सरपंच रेखाताई कोरे, टिकेश्वर मटाले, हितेश चुटे, पोलीस पाटील अनमोल डोंगरे, मुरलीधर तरोने, शरद कोरे, मंगला पुंडे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या उद्घाटन सोहळ्यानंतर खैरी विरुद्ध घरतोडा संघाचा रोमांचक सामना खेळण्यात आला.